पुढे सांगता आहेत की वासना 22 वासना पहिलं बोधवचन आहे, वासनेच्या किंवा हवेपणाच्या तीन अवस्था आहेत. वासनेच्या किंवा हवेपणाच्या तीन अवस्था आहेत. एक आस, दुसरी हव्यास आणि तिसरी ध्यास. एक आस, दुसरी हव्यास आणि तिसरी ध्यास. आस म्हणजे वस्तू नुसती हवीशी वाटणे, हव्यासामध्ये वस्तू नेहमीच आपल्याजवळ असावीशी वाटणे आणि ध्यासामध्ये त्या वस्तूशिवाय इतर काहीच सुचत नाही. तर तीन प्रकार आहेत वासनेच्या. एक म्हणजे हवं वाटतंय, हवं असं वाटतंय, पण त्याच्यात एवढी आसक्ती नाही. दुसरं आहे त्याला म्हणतात आस, की आस आहे मला हे मिळालं पाहिजे, पण तितकी आसक्ती अजून जडली नाही आहे. त्याच्यापेक्षा जास्त पुढे आसक्ती जडली तर त्याला म्हणतात हव्यास. हव्यास म्हणजे पाहिजेच आहे, त्याच्याशिवाय होणार नाही. आणि ध्यास, ध्यास सांगितलं आहे की हव्यासामध्ये वस्तू नेहमीच आपल्याजवळ असावीशी वाटणं असं सांगितलं आहे. आणि ध्यासामध्ये त्या वस्तूशिवाय इतर काहीच सुचत नाही, अशा तीन अवस्था वासनेच्या सांगितलेल्या आहेत. ह्या हे आहेत, ह्या ग्रेड दिलेल्या आहेत. पहिली ग्रेड कुठली की आस आहे, फक्त आस, तेवढं ठीक आहे आस. दुसरं आहे हवीशी वाटणं, आपल्याजवळ असावं असं वाटणं. तिसरं त्याला हव्यास म्हणतात. तिसरं आहे ध्यास, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नको, तेच पाहिजे असा ध्यास. तर हे अशा तीन अवस्था वासनेच्या आहेत. दुसरं बोधवचन आहे, आपल्याला जे मागायचे आहे ते भगवंताजवळच मागावे. त्याने ते दिले नाही तर ते न देणे आपल्या हिताचे आहे, अशी बुद्धी उत्पन्न होईल, त्यानेच पुढे वासना मरेल. आता ह्या संदर्भातलाच एक असंच आता एक गोष्ट जाणवली की कशी भगवंताची कृपा असते आणि त्यामुळे कसं आहे त्या याच्यामध्ये समाधान वाटतं. तर आता आत्ताच एक पाडव्याच्या दिवशी एका वास्तूचं म्हणजे जवळजवळ 15-16 वर्षापूर्वी घर बुक केलं होतं, ते आत्ता मला त्याचं पोझिशन आत्ता मिळालं. तर ते 1 BHK आहे, थोडं मुंबईच्या ठाण्याच्या बाहेरच आहे. तर पण ठीक आहे, एक असेट म्हणून असावा या दृष्टीने तेव्हा प्रयत्न केला होता आणि ते 15-16 वर्षांनंतर आता हाती आलं. तर माझ्या वहिनीचं पण तिथं आहे, छोट्या वहिनीचा, तिथे त्यांचा 2 BHK आहे. आणि अजून दुसरे वहिनीची बहीण आहे, तिचा पण 2 BHK आहे, ती अमेरिकेत असते. आणि अजून एका फॅमिली फ्रेंड आहे, भावाचा मित्र आहे, त्याच्या बायकोचा 2 BHK. आता हे तिघंसुद्धा सगळे असे म्हणजे ह्यांच्याकडे आधीच खूप घरं आहेत, म्हणजे माझ्या भावाकडे पण आहे, दुसऱ्या त्या दोघांकडे पण आहे. माझं हे पहिलंच हे होतं. तर माझ्या भावाचा जो आपला फॅमिली फ्रेंड आहे, तर त्याला असं वाटलं की आता या 4 स्त्रियांची घरं झाली तिथे, तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचं 2 BHK 2 BHK, ज्यांचे नवरे आहेत आणि ज्यांचं तर त्यांचे 2 BHK 2 BHK असे होते आणि माझं 1 BHK आहे. तर त्या मिलिंद म्हणून आहे, खूप चांगला फॅमिली फ्रेंड आहे, म्हणजे सगळ्या म्हणजे खूपच चांगला जीव आहे आणि माझ्या भावाचा मित्र आहे, तर त्याची बायको पण डॉक्टर आहे. तर त्याने मला विचारलं, मनीषा तुला चालेल ना हे? त्याला असं स्वतःलाच असं वाटलं की ह्या चौघांमध्ये सगळ्यांचे 2 BHK आणि तिथे कोणी राहायला जाणार नाही. आता मी माझं कसं भगवंत ठरवेल काय पुढे, परंतु त्याला असं भावना झाली की तुला चालेल ना हे? तर मी म्हटलं हां, काही मला काहीच प्रश्न नाही. मला त्या तिन्ही 1 BHK जरी असला तरी प्रत्येक ह्याला गॅलरी आहे, अशी बऱ्यापैकी गॅलरी ठीक आहे. तर ते गॅलरी बघूनच आनंद झाला मला. बाकी फ्लॅट किती मोठा आहे, काय आहे, ह्या तिघांपेक्षा माझ्याकडे एक कमी आहे, मला काही जाणवलं नाही. आता ह्यात हे आपलं मोठेपण नाही आहे, मला मनाला तो स्पर्श झाला की मला जी आवश्यकता आहे ती माझ्यापेक्षा भगवंताला माहीत आहे. आणि त्यावेळेला पण 2 BHKसाठी पण करू शकलो असतो, असं नाही की नाही, आणि ते होऊ पण शकलं असतं, असं नाही. पण हे 1 BHKच आहे तर तेवढं सुखस्पद आणि डोक्याला ताप नाही आणि अशा पद्धतीने त्याने घडवलं आहे. तर त्याची इच्छा आहे त्याने की केवढं द्यावं आणि केवढं नाही द्यावं. अर्थात मी त्याला काही बोलले नाही, माझा जो फॅमिली फ्रेंड आहे आमचे, त्यांना काही बोलले नाही, म्हटलं नाही काही प्रॉब्लेम नाही, मला गॅलरी बघून आनंद झाला. तर तेव्हा हाच मनात स्पर्श झाला की जे आपल्याला भगवंताने योजना केलेली आहे त्यानुसार ते प्राप्त झालेलं आहे आणि त्या फ्लॅटची ऊर्जा पण एवढी चांगली आहे. म्हणजे सगळ्याच फ्लॅट चांगले आहेत, पण हा 1 BHK असला तरीसुद्धा त्याच्या आतमधली एनर्जी खूप चांगली आहे. त्यामुळे तसा काही प्रश्नच नाही आणि मला तो स्पर्श पण नाही झाला विचार की ह्या लोकांचे 2 BHK आहेत आणि आपलं असं काही काही. हे कृपा असते, ही कृपा आहे आणि हे आपण मानव म्हणून नाही प्राप्त करू शकत. आपल्याला जेव्हा सद्गुरू शक्ती जवळ घेते, भगवंत आपल्यावरती जेव्हा प्रेम करतो, त्याच वेळेला अशा पद्धतीने मन शांत होऊ शकतं. कारण ह्या सगळ्या भौतिक दुनियेच्या पलीकडचं तो आपल्यावरती बरसात करत असतो आणि ते चाखल्यानंतर मग ह्या गाडी घोडे आणि ह्याचं काही किंवा कुठल्याच गोष्टीचं काहीच नाही वाटत, ही गोष्ट आहे. कारण ते जे तत्त्व आहे ते तत्त्व जेव्हा सोबत आहे किंवा त्या तत्वाने प्रत्येक घटनेमध्ये प्रत्येक वेळेला इतक्या वर्षांपासून साथ दिलेली आहे, आपण न मागता किंवा आपण न विचार करता, तर ती साथ आणि तेच अनुभव आहेत, ते खूप मोठे, तेच असणं सोबत जवळ आहे. मग ते घर झोपडी असो किंवा नसो, ते पण आहे. तर आता नर्मदा यात्रेला पण जे मंडळी जातात तर किती इतके सगळं काही विसरून जाऊन तिथे 4-5 महिने किंवा कोण 3 वर्ष ते 3 वर्ष 3 महिने 13 दिवस अशी पण यात्रा करतात, कोण अजून काही वर्षांची करतात. सगळं काही तिथे प्रत्यक्ष रोकडा अनुभव आहे, त्याच्यामुळे सगळं काही सोडून तिथे जातात. म्हणजे तिथे काय खाऊ, कुठे राहू, कुठे झोपू, कशाचाच पत्ता नसतो, काहीच नसतं, सगळं अनिश्चित. सगळं निश्चित असलेलं सोडून तिथे जाणं आणि ते अनुभवायला जाणं खास, तर हे महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे आपल्याला जे मागायचे आहे ते भगवंताजवळच मागावे. त्याने ते दिले नाही तर ते न देणे आपल्या हिताचे आहे. मला हेच जाणवलं, मला 2 BHK दिला असता तर कदाचित डोईजड झाला असता, अजून 5-6 लाख जर जास्त झाले असते. कुठे ते 5-6 लाखामध्ये डोकं घालत बसा आणि थोडं काम जास्त करत बसा. कोणी सांगितलं आहे आपलं जीवन काय असं काम करण्यासाठी आणि त्याच्यातनं वास्तू निर्माण करण्यासाठी झालेलं नाही आहे. त्यामुळे परमेश्वराने ते डोका म्हणजे विचार करूनच दिले, बस झालं तेवढं तेवढ्याच झाला, नाहीतरी सोडूनच जायचं आहे सगळं. तर हे महत्त्वाचं आहे की आपल्याला जे मागायचे आहे ते भगवंताजवळच मागावे. त्याने ते दिले नाही तर ते न देणे आपल्या हिताचे आहे. अशी बुद्धी उत्पन्न होईल, त्यानेच पुढे वासना मरेल. हे आहे. मला पण हाच विचार आला, म्हणजे आला, म्हणजे हे तेच आपल्याला सुचवतात की आपल्याला जेवढं झेपणार आहे तेवढं आपल्याला आहे. नाहीतर आत्ता हे निवांतपणे असं वाचन करणं, अनुभवणं, एक एक तत्व आतमध्ये मुरवणं हे झालंच नसतं. ते आता असं झालं असतं, आता हे अजून एवढे पैसे घालायचे कुठून उभे करून, मग त्याच्यासाठी अजून काही काम करत बसणं आणि ते खोदून काढणं, मग लोकं आजारी पडलं पाहिजे, ते आपल्याकडे आले पाहिजेत, हा सगळा विचार करणं, हे सगळं ची साखळीच आहे पूर्णतः. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. तर पुढे आहे 3, तिसरा बोधवचन आहे, श्रीमंताच्या गरजा मरेपर्यंत भागत नाहीत, याचे कारण त्यांना वासना जास्त असते. श्रीमंतांच्या गरजा मरेपर्यंत भागत नाहीत, याचे कारण त्यांना वासना जास्त असते. 4, परमार्थ इतका का सोपा आहे, त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का? आणि चांगल्या वासनासुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढ्याच भोगाव्या. काय सांगतात, परमार्थ इतका का सोपा आहे, त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का? त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का? आणि चांगल्या वासनासुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढ्याच भोगाव्या. महाराज सांगतायत इथे सोपा आहे परमार्थ, पण इतकाही नाही आहे सोपा. त्याच्यासाठी काहीतरी तर त्याग, काहीतरी तरी कष्ट हे उपसायलाच लागतील. मग ज्या जन्मोजन्माच्या वासना आहेत, संस्कार आहेत, जो हव्यास आहे, ध्यास आहे, तो मारावाच लागेल. त्याशिवाय तो आपणाला प्राप्त नाही होऊ शकत. एकाच वेळेला दोन्ही गोष्टी आपण मागू तर तसं घडू नाही शकत. तर हे इथे महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथे एक तर वासना तरी राहील, नाही तर भगवंत तरी राहील, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे परमार्थ इतका का सोपा आहे? त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का? आणि चांगल्या वासनासुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढ्याच भोगाव्या. 5, मोठे झाड तोडायचे असेल तर आपण त्याच्या वरच्या फांद्या आधी तोडतो. मोठे झाड तोडायचे असेल तर आपण त्याच्या वरच्या फांद्या आधी तोडतो, नंतर त्याचा बुंधा तोडतो. त्याचप्रमाणे वासनेचे झाड तोडण्यासाठी त्याच्या फांद्या म्हणजे आपले हवे नको पण तोडाव्या, शेवटी वासना मारावी. हे महत्त्वाचं आहे की तो वासना कशी मारणार ह्याचं सूत्र महाराजांनी सांगितलेलं आहे की हवं नको पण मारलं की आधी आपण हवं नको पण हे वासनेचं एक छोटंसं रूप आहे. सुरुवात तिथून होते. आता जसं आता हेच आपण उदाहरण घेऊ फ्लॅटचं, तर आता 1 BHK आता ठीक आहे, त्याची इच्छा आहे 1 BHK, ठीक आहे, हरकत नाही, आणि तेवढंच जमणार होतं, पण नंतर जमू पण शकलं असतं. पण कुठला संकल्प नाही आला नंतर पण, की मध्ये आधी असं वाटत होतं, पण नंतर मनात हाच विचार आला की नाही, भगवंताची योजना आहे, त्याच्यानुसारच जे घडेल ते. आणि हे महत्त्वाचं आहे की जे दिलं आहे त्याच्यामध्ये ह्यापेक्षा जास्त हवं आहे किंवा हे नको, हे जे हवं नको पण होतं हे वासना आहे. जे दिलं आहे ते त्याच्यामध्ये कमी वाटणं किंवा असंच असतं तर किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या येतात हवं नको, हे वासनेचं पहिलं सूक्ष्म रूप आहे. आणि त्यातनं नंतर वासना ती घडते, घट्ट होते आणि मग तिथून सगळा प्रपंच सुरू होतो. तर म्हणून इथे सांगितलेलं आहे की वासना कशी मारावी, तर आपल्या आधी आपल्या मनामध्ये जे हवं नको पण वाटतं, हे हवं आहे मला किंवा हे नको आहे, तर ते आधी मारता यायला पाहिजे. जे प्राप्त झालं तेवढं ठीक आहे, पुरेसं आहे, तेवढं पुरेसं आहे आणि पुरणार आहे म्हणूनच प्राप्त झालेलं आहे. तर त्याहीपेक्षा जास्त मागणं किंवा हेच नको, ह्यात अजून असं असतं किंवा असे जे सगळे हे आहेत हवं किंवा नको, तर हे ह्या गोष्टी आधी नष्ट करणं, तसं आपलं मन आपण संतुलनात ठेवलं तर नंतर हळूहळू करत वासना मरून जाते, हे आहे. आणि मग ती प्रत्येक गोष्टीसाठी ते लागू पडतं, हे इथे महाराजांनी सांगितलेलं आहे. पुढे सांगते 6, काळ हा आपल्याला आशेत गुंतवून ठेवतो आणि शेवटपर्यंत काळ हा आपल्याला आशेत गुंतवून ठेवतो आणि शेवटपर्यंत सुख न देता आपले आयुष्य संपवितो. 7. वासना ही विस्तवासारखी आहे. त्या ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक करून कढत आणि ताजे अन्न खायला मिळते, तोच विस्तव जर घरावर ठेवला तर घर जाळून टाकतो. त्याचप्रमाणे वासना भगवंताकडे वळली तर माणसाला आनंदरूप बनविते, पण जर विषयाकडे वळली तर त्याला दुःखामध्ये लोटते. हे इथे सांगितलं आहे. हे हवे नको पण जर आपण वेळीच हवे नको पण आपण तासू शकलो, ते गाळू शकलो, तर मग ही वासना आहे त्या ह्याच्यातच संतुष्ट राहणार आहे आणि ती वासना भगवंताकडे ती अंतर्मुख वळणार आहे. जी बाहेर धावते वासना ती आत गेली तर आतमध्ये केवळ भगवंत आहे. तर हे इथे सांगतायत की वासना ही विस्तवासारखी आहे. ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक करून कढत आणि ताजे अन्न खायला मिळते, तोच विस्तव जर घरावर ठेवला तर घर जाळून टाकतो. त्याचप्रमाणे वासना भगवंताकडे वळली तर माणसाला आनंदरूप बनवते, पण जर विषयाकडे वळली तर त्याला दुःखामध्ये लोटते. 8. वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते. वासना म्हणजे विषयाजवळ वास ना म्हणजे नको. वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते. वासना म्हणजे विषयाजवळ वास नको, हे इथे सांगितलंय. 9. वासना नष्ट झाल्यावर बुद्धी भगवत स्वरूप होईल. 10. मनुष्य तेच तेच करीत असून सुद्धा त्याला त्याचा कंटाळा कसा येत नाही? कालच्या गोष्टीच आज आपण करतो. आपल्या लक्षात जरी आले नाही तरी त्या गोष्टी झालेल्याच असतात. तेच ते जेवण, तीच ती नोकरी, तोच तो पैसा मिळवणं, सगळे तेच. तसे असताना माणसाला कंटाळा येऊ नये का? आपण गाव बदलले तरी हे सारे तेच असते. इतक्या त्याच त्या गोष्टी असूनसुद्धा मनुष्याला कंटाळा न येता त्याच गोष्टी करीत जगावेसे वाटते. याचे कारण असे आहे की विषय अत्यंत गोड तरी असला पाहिजे किंवा हवेला तृप्ती तरी नसली पाहिजे. या दोन कारणांपैकी दुसरे कारणच खरे आहे. आपल्याला पाहण्याची हौस आहे म्हणून आपण पाहतो, आपल्याला ऐकण्याची हौस आहे म्हणून आपण ऐकतो. आपली हाव पुरी झाली नाही हेच खरे आहे. ज्याची हाव म्हणजे वासना पुरी झाली नाही तो आशेवर अवलंबून असतो. या कारणाने त्याला समाधान मिळत नाही.
ज्याची हाव म्हणजे वासना पुरी झाली नाही तो आशेवर अवलंबून असतो. या कारणाने त्याला समाधान मिळत नाही. तर हे इथे महाराज वासनेचं सांगतायत, कितीही तेच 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 केलं तरी माणूस पुन्हा तेच करू लागतो. त्याला ती वासनाच इतकी प्रबळ आहे, हवं हवंसच नेहमी वाटतं. हे इथे आहे. 11. परमात्मा जसा चिरंजीव आहे तशी वासना पण चिरंजीव आहे. परमात्मा जसा चिरंजीव आहे तशी वासना पण चिरंजीव आहे. 12. देह ठेवताना आपली वासना आपल्याबरोबर येते. देह ठेवताना आपली वासना आपल्याबरोबर येते. 13. आपली वासना आज देखील कशी ताजीतवानी आहे. आपली वासना आज देखील कशी ताजीतवानी आहे, नित्यनूतन आहे वासना. जसं भगवंत, कारण ही माया जी आहे त्रिगुणात्मक प्रकृती आहे, ही भगवंतानेच निर्माण केलेली आहे, त्यामुळे ती मूलतः ती भगवत रूपच आहे. शिवशक्ती ही त्याचीच शक्ती आहे, त्यामुळे ती वेगळी नाही आहे त्याच्यापासून. त्यामुळे जसा भगवंत चिरंजीव आहे, अनादी अनंत, तशीच ती वासना पण तशीच आहे, चिरंजीव आहे ती. तर हे इथे सांगितलेलं आहे की परमात्मा जसा चिरंजीव आहे तशी वासना पण चिरंजीव आहे, कारण त्यातनंच निर्माण, भगवंतातनंच ती निर्माण झाली आहे. त्यामुळे ती मूलतः चिरंजीव आहे आणि मूलतः तशी ती शुद्ध स्वरूप आहे. तिने हे सृष्टी निर्माण करणं, सृष्टीतले वेगवेगळे आविष्कार करणं ह्यासाठी निर्माण झाले. पण आपण जन्म घेत घेत विस्मरण आपल्याला करवलं आहे तिने, ह्या त्याच्यामुळे आपण घसरत गेलेलो आहे. हे इथे आहे. पुढे सांगतात, आपली वासना आज देखील कशी ताजी तवानी आहे. 14. म्हातारे आणि तरुण या सर्वांना वासना सारखीच आहे. म्हातारे आणि तरुण या सर्वांना वासना सारखीच आहे. 15. मी आता कंटाळलो असे म्हटले तरी वासना आपल्याला सोडित नाही. मी आता कंटाळलो असे म्हटले तरी वासना आपल्याला सोडित नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत वासनेमुळे सगळे कर्म एकमेकांत गुंतून गेले आहे. 17. जो जिवंतपणी वासनारहित राहिला त्याला सुख दुःख नाही. 17. जो जिवंतपणी वासनारहित राहिला त्याला सुख दुःख नाही. 18. हवे आणि नको यांचा आग्रह नसावा, यांतच वासनेचे मरण आहे. 19. आपण आपल्याच घरामध्ये पाहुण्यासारखे वागावे असे राहण्याने वासना क्षीण होईल. आपण आपल्याच घरामध्ये पाहुण्यासारखे वागावे असे राहण्याने वासना क्षीण होईल. 20. वासना रोज नवीन नवीन खेळ आपल्याला दाखवते. खरे म्हणजे खेळ जुनेच असतात, पण आपली वासना मात्र नवीन असते.
21. आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते, पण आपले हवे नको पण म्हणजेच आपली वासना गेली की त्याचे सुख दुःख राहत नाही. विषयाचा आनंद मरायला हाच उपाय आहे. तर इथे सांगितलंय, आता आपण हवे नको पण मारलं तरीसुद्धा आपल्याला जे आपल्याला मिळणार आहे ते मिळणार आहे, पण त्याचा आपल्याला काही आसक्ती वाटत नाही, हे आहे. त्याची आपल्याला आसक्ती वाटत नाही. आपल्याला मिळायचे तेवढेच मिळते, पण आपले हवे नको पण म्हणजेच आपली वासना गेली की त्याचे सुखदुःख राहत नाही. विषयाचा आनंद मरायला हाच उपाय आहे. 22. वासना म्हणजे अभिमान आणि मीपणा हा मनुष्याचा शत्रू आहे. वासना म्हणजे अभिमान आणि मीपणा हा मनुष्याचा शत्रू आहे. 23. आपले मन वासनेच्या अधीन होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे थप्पड खाऊन परत येते. आपले मन वासनेच्या अधीन होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे थप्पड खाऊन परत येते. 24. वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे. 25. राम करता या भावनेने वासनेची नांगी मोडा. राम करता या भावनेने वासनेची नांगी मोडा. 26. लोक समजतात तितके वासनेला जिंकणे कठीण नाही. जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे हे वेडेपणाचे आहे, हे ध्यानात ठेवावे. म्हणून विचार आणि नाम यांनी वासनेला जिंकता येईल, मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. लोक समजतात तितके वासनेला जिंकणे कठीण नाही. जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे हे वेडेपणाचे आहे, हे ध्यानात ठेवावे. म्हणून विचार आणि नाम यांनी वासनेला जिंकता येईल, मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. तर हे इथे सांगितलंय, वासना आपल्या प्रारब्धानुसार अनेक गोष्टी आहेत आणि त्यामुळे आपण आपल्याला गरजेनुसार आपल्याला सगळं काही आवश्यक आहे त्याचा पुरवठा तर होत राहणारच आहे, परंतु त्याही पलीकडे जाऊन आपण अति अपेक्षा आणि आशा ठेवल्या, वासना ठेवल्या तर ते घडेल नाही घडेल आपल्याला काहीच नाही माहिती आहे. म्हणजे त्यामुळे महाराज सांगतात, जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे हे वेडेपणाचे आहे. कशाला वासना ठेवायची हे आहे. तर हे ध्यानात ठेवावे. म्हणून विचार आणि नाम यांनी वासनेला जिंकता येईल, मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. 27. भगवंताची वासना ही वासना होऊ शकत नाही. भगवंताची वासना ही वासना होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून गव्हाचे सत्व काढतात, त्याचप्रमाणे विषयाची वासना सर्व नाहीशी झाल्यावर जी उरते ती भगवंताची वासना होय.
भगवंताची वासना ही वासना होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून गव्हाचे सत्व काढतात, त्याचप्रमाणे विषयाची वासना सर्व नाहीशी झाल्यावर जी उरते ती भगवंताची वासना होय. 28. वासनेमुळे चित्ताला समाधान नाही हे कबूल असून सुद्धा वासनेचा जोर इतका विलक्षण आहे की शेवटच्या श्वासापर्यंत जात नाही. इतका वासने सगळं माहीत असून संस्काराच्या अधीन असतो आपण, त्यामुळे सगळं माहीत असूनही वासनेच्या पाठीमागेच अनेक कृती आपल्या कळत नकळत होत असतात, कारण अनंत जन्माचे संस्कार आहेत, त्यामुळे वासनेच्या विरुद्ध जात नाही माणूस शक्यतो, म्हणजे सर्वच जणांची ती अवस्था आहे. त्यामुळे हळूहळू करत इथे महाराज तेच सांगत आहेत की कळत असून सुद्धा आपण त्या वासनेच्या मागे जात असतो, तर तिचा जोरच इतका विलक्षण आहे की शेवटच्या श्वासापर्यंत तिची जी पकड आहे आपल्यावरची ती जात नाही, हे इथे सांगतायत. 29. वासना ही लाडावलेल्या कुत्र्यासारखी आहे, तिला नुसते हडहड करून ती बाजूला जात नाही. तेही बरोबर आहे, कारण आपणच तिला लाडावून ठेवली आहे, म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळीसुद्धा ती देवघरात येते. बरे, चांगली वासना तेवढी आत येऊ द्यावी असे म्हणावे, तर तिच्याबरोबर वाईट वासना पण हळूच आत येते. शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वासनेला मारण्याचे बळ आहे, कारण आपण स्वतः वाईट वासनेच्या बाजूनेच आहोत. हे ते सांगतायत की वासना, सर्व प्रकारच्या वासना आपल्या अंतरी आहेत, पण मन वाईटच्याच बाजूने झुकायचा प्रयत्न करतं, कारण त्याला ते संस्कार लागलेत, ते सोपं असतं, त्यात एक आनंद असतो, तर त्याच्यामुळे विषय सुखाचा आनंद असतो कुठलाही, तर त्यामुळे त्याच पक्षामध्ये आपलं मन असल्यामुळे, आपलं चित्त असल्यामुळे आपल्याकडे चांगल्या वासना असल्या तरीसुद्धा आपण तिथेच झुकतो संस्कारानुसार. हे महाराज इथे सांगतायत की कारण आपणच वाईट वासनेच्या बाजूला असल्यामुळे आपलं चित्त मन तिथं आपल्याला घेऊन जातं, तेच आपण करतो, हे महाराजांनी सूक्ष्मरीतीने सांगितले. त्यामुळे आपण आता पक्ष बदलला पाहिजे, हे महाराजांनी आपल्याला सुचवलेलं आहे. पुढे सांगतायत की वासनेचा पक्ष आपण बदलला पाहिजे. आपल्या अंतरात सगळ्या प्रकारच्या वासना निर्माण होतात, पण कुठली वासना पकडून ठेवायची, कुठली सोडायची हे आपल्या मनावरती आहे. तरी आपल्याला कळत असून आपण चुकीच्याच वासने निर्माण करत पकडून ठेवतो, तर इथे आपण आता योग्य ती वासना पकडली तर आपोआप दुसरी वासना गळून पडणार आहे. 30. हिमालयावर ज्यावेळी आकाशातून बर्फ पडते त्यावेळी ते अगदी भुसभुशीत असते, पण ते पडल्यावर काही काळाने दगडापेक्षाही घट्ट बनते. त्याचप्रमाणे वासना ही सूक्ष्म आणि लवचिक आहे, पण आपण तिला देहबुद्धीने अगदी घट्ट बनवून टाकतो, मग ती काढायला फार कठीण जाते. हे आहे वासना आधी इतकी नाजूकच असते, तिचं इतकं पगडा बसलेला नसतो, परंतु सतत आपल्या देहबुद्धीमुळे सतत सतत त्याच वासनेला आपण खत पाणी घातल्यामुळे ती वासना नंतर कठीण बनत जाते. यासाठी उदाहरण बर्फाचं दिलेलं आहे. जो भुसभुशीत बर्फ असतो तो सतत बर्फावर बर्फ, बर्फावर बर्फ पडत तो असा ढीग तयार होतो. आपण फ्रीजमध्ये पण पाहतो की खूप दिवस फ्रीज बंद नाही केला तर तिथे बर्फ साचून साचून अगदी घट्ट कडक कसा बर्फ तयार होत असतो. तशीच वासना आपली कडक झालेली आहे, संस्कार तसे अगदी कठीण झालेले आहेत की ते फोडायला तेवढंच मोठं शस्त्र पाहिजे. 31. काशीला जायला पुष्कळ रस्ते आहेत, पण कोणत्याही रस्त्याने जायचे तरी जाणाऱ्याला आपले घर सोडल्याशिवाय तेथे जाता येत नाही, हे जसे खरे आहे तसेच कोणत्याही साधनात वासना बाळगून आणि ती निराळी ठेवून भागणार नाही. ती देवाची करायला म्हणजे तिच्या मरणासाठी देवाचे स्मरण पाहिजे. 32. जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. 33. जो नामात राहिला त्याचा वासनाक्षय झाला. जो नामात राहिला त्याचा वासनाक्षय झाला. तर अशा रीतीने हे 33 बोधवचनं महाराजांची बाबांनी आपल्यासाठी इथे लिहून ठेवलेली आहेत. तर यातनं एकच आपल्या प्रखरतेने लक्षात येते आहे की जन्मोजन्मीच्या वासनांचा उपभोग आपण घेतल्यामुळे ते संस्कार कडक दृढ झालेले आहेत. असे जरी असतील तरीसुद्धा आपण भगवंताच्या स्मरणाने मनन, चिंतन, वाचन, श्रवण, कीर्तन, नामस्मरण ह्या आधारे आपण त्या वासनांचा क्षय होऊन ती वासना, विषयांची वासना त्यातनं मुक्ती होऊन आपण ती वासना आपण भगवंताकडे भगवंत प्राप्तीसाठी नक्कीच लावू शकतो. आणि त्या वासनेचं विकारी वासनेतनं सदवासनेमध्ये, सत्य वासनेमध्ये आपली परिणती आपण करून घेऊ शकतो. आणि कारण एका वेळेला मनात एकच गोष्ट चालू शकते, एकतर विकार तरी राहतील, नाही तर एक तर भगवंत तरी राहील. आणि त्यामुळे आपल्या हातात आहे, आपण त्याची निवड केला तर आपण पूर्णतः आपल्या वासनेचा क्षय होऊन आपण भगवंताची कृपा अनुभवू शकतो. आणि इथेच सांगितलं की जेथे वासना संपली तेथे भगवंताची कृपा झाली. तर हेच महत्त्वाचं आहे. आता मगाशी पण मी म्हटलं की मानवी मनाला तर वाटणारच इतरांच्या पण माझ्याही मनात स्पर्श झाले होते मध्ये विचार, परंतु त्याच वेळेला जाणवलं की नाही, ह्या काहीतरी योजना आहे परमेश्वराची. आणि हे जाणवल्यानंतर तिथंच सगळे विचार नष्ट झाले. आणि कारण इथे अंधेरीमध्ये 2 BHK, तर मला जर 2 BHKचीच सवय आहे, तर 1 BHK जरी मी एकटी राहिली, 3 जणं राहिली तरी इथे तसं 10 बाय 15च्या चाळीची पण सवय आहे, अगदी एका खोलीची पण सवय आहे, सगळ्याचीच सवय आहे. पण आता जेव्हा जास्त कालावधी आपण मोठ्या इथे राहतो तर आपल्याला नंतर मोठ्याची मानवही म्हणून तशीच आवड वाटते, हौस वाटते. पण त्याच वेळेला हे आपलं मन म्हणालं, आपल्याला लागलेले संस्कार आहेत किंवा सवय आहेत ते म्हणालं, पण त्याच वेळेला जाणवलं की नाही, त्याची इच्छा काय आहे. तर हे आपल्याला जाणवलं नाही तर हे त्यानेच केलेली कृपा आहे आणि त्यामुळे ती वासना काहीच राहिली नाही. आणि हे आहे, तर ही कृपा आहे, आपण नाही म्हणू शकत हां बघा मी असा विचार केला, मग नाही बाबा ते तसं काय आपलं विचार करणं एवढे आपण नाही आहे. तर ही कृपा बरसत असते, हे जाणवतं त्या क्षणाला, दुसऱ्या त्या क्षणाला लगेच जाणवलं तर हे जाणवणं, त्या क्षणाला जाणवणं आणि त्यातनं त्या वासनेतनं मुक्त होणं, दुसरं कुठंच समाधान बिघडू न देणं, हे आपल्याला वाटेल की आपल्याला जाणवलं तर ते तसं नसतं. ही जाणीव होणं त्या वेळेला हे कृपेशिवाय होऊ शकत नाही. तर हे आहे महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं अधिष्ठान असतं म्हणूनच ते जाणीव ती करून दिली जाते. तर हे आहे आणि ही कृपा होते म्हणूनच वासनांचा क्षय होतो आणि म्हणूनच समाधान हे अबाधित राहतं. ही गोष्ट आहे. किंवा समाधान अनुभवता येतं. खरं समाधान जे आहे की जे कशानेही बिघडणार नाही आणि कमीही होणार नाही आणि कायम असणारं असं समाधान ते राहतं आणि त्यासाठीच कृपा होते तेव्हाच ते आपण अनुभवू शकतो. तर अशा रीतीने हे इथे 3 मुद्दे आपण पाहिले. तर पुढचा मुद्दा आहे प्रपंच.